पोतदार इंटरनॅशनल स्कूल ओझर येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पोतदार इंटरनॅशनल स्कूल ओझर येथे 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात व अभिमानाने पार पडला. विद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जसिंता पारखे यांच्या अमूल्य मार्गदर्शनाखाली विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या आवारात ध्वजारोहणाने झाली. ध्वजारोहणाचा मान सुरक्षा विभागातील विजय एकनाथ गडाख यांना देण्यात आला. ध्वज फडकवल्यानंतर राष्ट्रगीताचे गायन झाले आणि विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देखील दिल्या. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध नृत्ये, भावस्पर्शी नाटिका आणि सुरेल गीतांद्वारे महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे सजीव दर्शन घडवले. त्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांचे मन जिंकले. प्राचार्या डॉक्टर जेसिंता पारखे यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा इतिहास उलगडत विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्याचे तसेच समाजासाठी सकारात्मक योगदान देण्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचा समारोप जय जय महाराष्ट्र माझा या जोशपूर्ण सादरीकरणाने झाला. संपूर्ण कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये गर्वाची भावना आणि महाराष्ट्राविषयी अभिमान बळकट केला.